जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोरोची तालुका हातकणंगलेतील पंचशील हायस्कूल शहापूर या शाळेमध्ये लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी या थोर दोन महापुरुषांचं प्रतिमेचं पूजन सत्यमुखचे माननीय प्रसिद्ध पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते करण्यात आलं. ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना म्हणाले की लोकमान्य टिळक हे एक साक्षात ब्राह्मण विद्वान आणि दुसरे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे वंचित घटकातून आलेले श्रमिक लेखक होते. पण दोघांचं उद्दिष्ट एकच म्हणजे समाजजागृती आणि अन्यायाविरुद्ध लढणं हे होतं. यावेळी कवी दस्तगीर नदाफ इचलकरंजी यांनी आपल्या बहारदार कविता सादर करून मुलांचं मनोरंजन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक माननीय HB Dhanawade, Satyajit Shitole sir, Kumari Kalyani Bhosale व शाळेतील मुलामुलींनी आपले विचार व्यक्त केले. यांनी मौलिक विचार कथन केले. यावेळी तेनसिंग वसावे, सौ वंदना फडतारे, सौ पाटील, सौ अनुसया कामते, रावसाहेब पाटील, कवी मयूर प्रभू, बाळासाहेब पंढरे इंगळी तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.